तर इथे बघा, हे सध्या स्नेहसंमेलन आहे ना, त्याची जय्यत तयारी सुरू आहे इथे.
संघाचा आपल्या टीमचा कॅप्टन असे Gavde Sir.
मंडळी ऐका बर का, जी कोण आपल्या नवऱ्याचं उदो उदो करेल त्याच्या
रुपेरी वालू सोनेरी राटा त्या
धर्मा पलीकडचा भारत जाते.
मुंबई शहरामधून, पुणे शहरामधून मुलं इथं येत आहेत.
त्यांच्यामुळे मी ह्या तिथपर्यंत आलोय ते आपले सुरेश मोरे साहेब. तर उत्तरोत्तर दरवर्षी बघा यांचा रिझल्ट ना वाढत वाढतच चाललाय.
हयात असेपर्यंत दरवर्षी मी दहा हजार रुपये देणगी जाहीर केलेली आहे.
हो.
इथं भेट दिल्याच्या नंतर शाळेचा कारभार स्वच्छ, पारदर्शक.
आणि अजून एक तासाभरात ते स्नेहसंमेलन सुरू होईल. बक्षीस वितरण आणि वर्षभर जी मुलांनी मेहनत केली आहे त्यांचं त्यांना चीज आणि फळ म्हणून एक प्रशस्तीपत्र किंवा काही बक्षीस वगैरे मिळणार आहे. तर त्याची इथे तयारी सुरू आहे आणि मुलं पण एक्सायटेड आहेत. बघा, मुलं पण मुली पण रेडी होत आहेत आणि याच्यानंतर त्यांचं स्नेहसंमेलन म्हणजे डान्स वगैरे असा प्रोग्राम पण होणार आहे.
तर या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमच्या संस्थेचे विद्यमान अध्यक्ष सन्मान्य श्रीयुत भिकाजी महादेव उतेकर साहेब यांनी भूषवावे अशी मी विद्यालयाच्या वतीने आणि या पूर्ण कार्यक्रमाच्या वतीने मी विनंती करतो.
अध्यक्ष श्री भिकाजी महादेव उतेकर या ठिकाणी दीप प्रज्वलन करत आहेत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर संस्थेचे उपाध्यक्ष प्रताप केशव उतेकर, संस्थेचे सल्लागार श्री प्रताप दादाजी उतेकर, संस्थेचे माजी अध्यक्ष सुरेश बंधू मोरे, विलास अर्जुन उतेकर, आदरणीय सन्मान श्री उपसरपंच प्रवीण सावंत आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे. त्या ठिकाणी संस्थेचे तुम्ही सदस्य श्री प्रमोद जाधव, पालक म्हणून मदन गायकवाड, भूतराव शेळके, राजाराम बाळाजी उतेकर, विठ्ठल मोहन उतेकर, सुभाष राजाराम चव्हाण, आमचे शिवाजी केशव उतेकर, आदरणीय सन्माननीय आमचे दादा विजय सीताराम जाधव, पालक म्हणून नितीन साळुंके. या ठिकाणी दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
देवा तुला माझी वंदना, विनायका गौरी नंदना, देवा तुला माझी वंदना.
मोठा गट स्पर्धेचा प्रकार खो खो विजेता, क्रिकेट उपविजेता, धावणे दोनशे मीटर संस्थेचे माजी अध्यक्ष श्री सुरेश मोरे साहेबांना विनंती करतो. या उतेकर मोठा गट क्रिकेटमध्ये उपविजेता आणि गोळाफेकमध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे, त्याचं देखील कौतुक. अजय अरुण पवार मोठा गट क्रिकेटमध्ये उपविजेता, त्याचं देखील कौतुक. या श्रीमती पाटील यांच्याकडून रोख रक्कम एक हजार रुपये प्रदान करण्यात येत आहे. तर मी या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांच्या हस्ते हे बक्षीस वितरण करायचं आहे. इयत्ता सातवी कुमारी सई नागेश होतेकर हिचा देखील प्रथम क्रमांक आलेला आहे.
खो खो उपविजेता, चारशे मीटर धावणे तृतीय क्रमांक, फनी गेम्स द्वितीय क्रमांक, गोळाफेक उत्तेजनार्थ. यानंतर शाळेचे मुख्याध्यापक गावडे सरांना मी विनंती करते. सृष्टी विनायक जाधव मोठा गट लंगडी विजेता, खो खो उपविजेता, लांबडी तृतीय क्रमांक, संगीत खो खो उपविजेता, दीड हजार मीटर धावणे तृतीय क्रमांक आणि फनी गेम्स मध्ये खो खो उपविजेता, संगीत खुर्ची द्वितीय.
ज्येष्ठ नागरिक उपसरपंच मारुती धोंडू उतेकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. या ठिकाणी उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाले.
आहेत. एकदंताय वक्रतुंडाय एकदंताय.
वालू सोनेरी राटाने हो, सांग तुझ्या मनान तुझ्या मनान काय घर काय करतय.
फिक्र किसके साथ है, सब टेलीकास्ट हो गए, खींच तेरी पकड़ी कल हो गया, हो गया.
बाजी प्रभू वीर हे धन्य धन्य बाजी प्रभू वीर, रगतुर शूर शूर पातर, कसा तो धगधगता अंदाज, कसा तो धगधगता अंदाज, असो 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 अंदाज, रान मैदान लढे सुलतान जी जी जी, रान मैदान लढे सुलतान जी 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 जी.
माझ्या केसातील
सिंह तुम्हीच आणि घोडा पण तुम्हीच, घोडा पण तुम्ही. पण इथं काय करणार, इथं काय करणार? म्हटलं तर रिंग मास्टर आम्हीच, मास्टर आम्ही.
थी दीवानी सी, मौके पे वो मरती थी.
जाऊ द्या ना, आपल्याला काय करायचं आहे? चला नाचू.
बाई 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 बाई, आज आपल्या शाळेत उखाण्यांचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित तुडतुडे वहिनी आलेल्या आहेत.
नमस्कार मंडळी.
मंडळी ऐका बर का, जी कोण आपल्या नवऱ्याचं उदो उदो करेल त्याच्यासाठी बक्षीस एक माशीची पेटी, एक गुलाबजामुन आणि दोन रुपयाचा एक बिस्किट पुडा ठेवलाय.
अगं बाई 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 बाई, काय बक्षीस ठेवलंय? एक माचीसची पेटी, एक गुलाबजाम आणि एक बिस्किटचा पुडा.
मंडळी, आता मी तुम्हाला ह्यांची ओळख करून देते. ह्या आहेत लांडगे वहिनी.
नमस्कार.
ह्या आहेत शेंडे काकी.
नमस्कार.
ह्या आहेत अवचटबाई. ह्या आहेत लाडूबाई. ह्या आहेत ढेकणेबाई. ह्या आहेत सुपारीबाई. ह्या आहेत वाघबाई आणि मी स्वतः वाकडेबाई. आता आम्ही उखाणे घ्यायला सुरुवात करतो. पहिला कोण बरं उखाणा घेणार?
शर्मिला टागोरच्या गालावर पडतात छान छान खळ्या, शर्मिला टागोरच्या गालावर पडतात छान छान खळ्या, आमच्या यांचे दात म्हणजे नुसत्याच दुकानाच्या फळ्या.
This is anda curry, this is fry curry, my husband is gundagiri.
आता मी उखाणा घेते. पेढ्यात पेढा खव्याचा पेढा, पेढ्यात पेढा खव्याचा पेढा, आणि आमचे हे नुसतेच म्हणजेच ज्ञानेश्वराचा रेडा. केंद्रात केंद्र दूध केंद्र, केंद्रात केंद्र दूध केंद्र, माझ्या नशिबी पडलंय हे काळविंद्र, माझ्या नशिबी पडलंय हे काळविंद्र.
अगं बाई, आता माझ्या बी नंबर आला, मी बी उखाणा घेते बर का मंडळी. आमच्या घरात होता कॅम्प्युटर, त्यात होती सीडी. आमच्या घरात होता कॅम्प्युटर, त्यात होती सीडी. आमचे वाढतात बिडी, मी लावते दाराला कडी. आमचे वाढतात बिडी, मी लावते दाराला कडी.
आमच्या देवळीत होतं छोटंसं कारलं, आमच्या देवळीत होतं छोटंसं कारलं, आमच्या त्यांना मशीनच मारलं.
आमच्या राऊंडला वाढत होत्या पुरणाची पोळी, आमच्या राऊंडला वाढत होत्या पुरणाची पोळी, जेवता जेवता गळत होती शेंबडाची दोरी, जेवता जेवता गळत होती शेंबडाची दोरी.
आता मी उखाणा घेते. आतघर मधघर, मधघरात होता टेबल, टेबलावर होती बशी, बशीत होती बटाट्याची फोड. आमच्या ह्यांचं बोलणं लय गोड, पण डोळं वटारण्याची खोड.
पाटबाई पाट चंदनाचा पाट, पाटबाई पाट चंदनाचा पाट, आमचे हे निस्तेच विवळतात, घालू का पेकाटातला.
त्याचा मी बालक याचा मला सार्थ अभिमान आहे. माझा विषय आहे जाती धर्मा पलीकडचा भारत, जाती धर्मा पलीकडचा भारत. व्यापारी म्हणून आलेल्या ब्रिटिश साम्राज्यवाद्यांनी दीडशे वर्ष भारतावर राज्य केले. अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस नव्वद वर्षाचा प्रदीर्घ स्वातंत्र्य संग्राम या देशात झाला. लाखोनी तुरुंगवास पत्करला.
थांबला या बसा घ्या. सख्या सजन सांगल मसल रायाची रात भराची धरणी काठी नाचक झम झम घुंगराची राणी सूर तालात.
शाळेत जायचा पहिलाच दिवस. मग कसा आहे, बरं आहे ना? बघतो किती पोराला शाळेत हजेरी पाणी लावतो, गोट्या पाणी घालतात.
नमस्कार गुरुजी, तुम्हाला काय समजते?
हा बाबा बाबा बाबा, बघा गुरुजीला काय म्हणतात, तुम्हाला काय समजते? जाऊ द्या जाऊ द्या, आता हजेरी घेतो. बंटी,
Yes sir.
बंड्या,
Yes sir.
खाली बस. सांग, पुढे ये. सांग की, सांग की.
सांगू? काय झालं माहितीये का मास्तर, मी ना शाळेत येत होतो. शाळेत जाताना ना मला एक रस्त्यात वाघ भेटला. तो माझ्या गबगी, मी त्याच्या गबगी, तो माझ्या गबगी.
अरे अरे हळू पडशील पुढे. अरे हळू,
पुढं काय झालं माहितीये का, मी किती हुशार, आमच्या दोघांची बघाबघी झाली. तो एक पाऊल पुढे, मी एक पाऊल पुढे जाईल.
अरे हळू, ठीक तुला कळा नाही वे, माग थांब.
मग त्याला म्हणलं म्हणलं मी लय हुशार आहे, तू इथंच थांब. माझ्या घरात खुटीला अडकवलेली बंदूक घेऊन आलो ना आलो तिथून.
अरे काय मास्तरला पकवतोय, बस खाली बस.
बसू.
कुठीला अडकवलेली बंदूक आणतोय. तुला का उशीर झाला सांग.
मला सांगू का?
हा तुला हो सांग.
हो, ते मी शाळेत निघालोच होतो. हे बघितलं की एका घराला आग लागलेली. मग म्हटलं की मी काय करू, आता गेलो मग पोसऱ्यात एक लिटर रकेल आणलं आणि मग त्या जा याच्यावर ओतलं, जाळावर ओतलं, मग जाळ विझली.
आबा बाबा बघा काय म्हणतोय, रकेल निवार आग विजली.
जाळ.
बस खाली. काय सांगतोय, गुरुजीलाच पकवतोय.
कारण हे काय एक दिवसाचं किंवा चार दिवसामध्ये होण्यासारखं नव्हतं, बसण्यासारखं नव्हतं. खूप मोठी मेहनत सर्वांनीच घेतलेली आहे आणि त्याची फलश्रुती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. आज खूप बरं वाटतंय, कारण समोर आज एक कौटुंबिक स्नेह मेळावा कसा असावा, वसतिगृह असू दे किंवा आमचं डे स्कूल असू दे, डे स्कूलच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला खूप चांगल्या प्रकारे पालकांचं सहकार्य मिळतंच. आज तुम्ही वेगवेगळ्या भागातून आला आहात, कुठे मुंबई, कुठे पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर. मी रात्रीचा उल्लेख केला की या मायभूमीला, या भूमीला मात्र तुमच्या पायाचे स्पर्श झाला वेगवेगळ्या कारणानं. अजूनही अनेक नवीन प्रवेश प्रक्रियेच्या माध्यमातून अनेकांचे पाय, अनेकांची प्रवेश प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे.
एखाद्या हॉटेलमध्ये चार माणसं जेवायला गेले की चार पाच हजार रुपये बिल होतं. आज वाढदिवस साजरे करून आम्ही पाचशे रुपये हजार रुपये जमा करतोय. आज मी लगेच ऑर्डर देतोय संस्थेला, या महिन्याचा खर्च सव्वा लाख रुपये आहे. माझ्या अगदी सव्वा लाखापेक्षा कमी खर्च महिन्याचा कधीच होत नाही.
या सौ Bhujbal B R M A B Ed आहेत.
कारण आज.
मराठी आणि हिंदी हे दोन मोठे विषय चं अध्यापन केले पंचवीस वर्ष या शाळेमध्ये अविरतपणे करताय. मला साथ देणारे आमचे भंडारे सर आहेत. B S C B Ed गणित सारखा कठीण विषय अध्यापन करतात. शुभेच्छा देऊया. माझे तिसरे सहकारी आहेत या गावचेच माजी सुपुत्र आणि शाळेचा माजी विद्यार्थी अनिल उतेकर. मूर्ती लहानपण कीर्ती महा अतिशय होतकरू ते तन मन धन अर्पण करून अहोरात्र या शाळेसाठी योगदान देत आहेत. स्थानिक विषयाचं अध्यापन करत असतात. त्याच्या माध्यमातून संस्था पगार देते. यासाठी सौ खेर मॅडम या ठिकाणी आहेत. या आठवी पाचवी ते दहावी पर्यंत समाजशास्त्र विषयाचं अध्यापन करतात. ऋतुजा ऋतुजा सुद्धा एक काठिण्य विषय इंग्रजीचा आहे. तर कुठलाही कोणत्याही प्रकारचा अनुभव नसताना एक स्वयंस्फूर्तीनं तिनं तर स्वीकारलं. नाममात्र फीमध्ये किंवा नाममात्र अगदी त्यांना आम्ही काही देतच नाही, तसं बघितलं तर देण्यासारखं आमच्याकडे काही नाहीच आहे. पण एक आतून तळमळ आहे आणि कुटुंबियाकडून एक चांगल्या प्रकारचं आम्हाला सहकार्य मिळतं, साथ मिळते. तर या ऋतुजा मॅडम इंग्रजी विषय शिकवतात, त्याबद्दल त्यांचे आपण हार्दिक अभिनंदन करूया. तसा तो प्रशासकीय निवृत्त होत असला तरी ज्ञानेश्वर उतेकरला आम्ही किंवा आमची संस्था निवृत्त करणार नाही असं आम्ही ठरवलेलं आहे. तर आमचा ज्ञानेश्वर उतेकर या गावचा रहिवासी आहे. खूप चांगलं योगदान आम्हाला मिळतंय. रात्र अभ्यासिकेला पूर्ण नाईटला हा कर्मचारी आम्हाला साथ देतो. आयुष्य तुमचं उदंड भरभराटीत जावो ही तुम्हाला सदिच्छा. माझे दुसरे सहकारी आहेत श्रीकृष्ण लोखंडे, तंत्रस्नेही, भंडारे सरांच्या खांद्याला खांदा लावून टेक्निकल विभाग यांच्या नावे दिलेला आहे. शाळेची इलेक्ट्रिशियनची जी विभाग आहे, कुठं लाईट गेली, कुठं बटन बिघडलेलं आहे, कुठं फॅन फिरत नाही, अशा तांत्रिक पद्धतीचं आणि प्रसार माध्यम असेल या बाबतीमध्ये खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य लोकांकडून आम्हाला कदाचित यापूर्वी झाला नसेल, पण भंडारे सरांच्या या सौभाग्यवती गेल्या चार वर्षापूर्वी पाच सात सात ते आठ वर्ष आपल्या शाळेमध्ये I C T शिक्षिका म्हणून त्यांची शासनाने नियुक्ती केली होती.
मिळत.
त्यांना आम्ही I C T teacher अशा पद्धतीच्या या शिक्षिका, हा जो I C T lab आहे तो त्यांच्या अंडर होता. दुर्दैवानं I C T scheme ही शासनाकडून थोडीशी स्थगित होत नाही, पण ठीक आहे, द्यायचं तर मुलांना चांगलंच द्यायचं. आणि मग आज तुमचे जेव्हा केसरकरांची इथं नेमणूक झाली एक चांगला एक आदर्श कुक म्हणून, स्वयंपाकी म्हणून, तेव्हा मुलांना खूप चांगलं वाटलं, पालक खुश आहेत. त्यांच्या हातचा अनेक वेळा पालकांनी तुम्ही आस्वाद घेतला असेल. तर केसरकर मुंबईहून आलेले आहेत, तर चांगल्या प्रकारची सेवा मला हॉस्टेलसाठी देत आहेत, त्यांचाही आपण टाळ्या वाजवून हार्दिक आभार व्यक्त करूया. त्यांना साथ देणाऱ्या आमच्या स्वयंपाकी काकू आहेत, याच्यामध्ये प्रामुख्याने अक्षता चव्हाण या याच गावच्या स्थायिक रहिवासी आहेत. अक्षता चव्हाण शालेय पोषण आहारच्या कर्मचारी असून पोषण विभाग यांच्या, कारण गेले अनेक वर्षापासून पोषण विभाग आहे, पोषण आहार यांच्याकडे असतो. शिवाय वसतिगृहासाठी यांची नेमणूक आपण स्वयंपाकी म्हणून केलेली आहे. त्यानंतर त्यांना साथ देणाऱ्या आणि दुहेरी भूमिका बजावणाऱ्या गायकवाड वहिनी, एक दोन वर्षापूर्वी त्यांच्यावरती एक अरिष्ट कोसळलं, दुर्दैवानं त्यांच्या घरावरचं छत्र कोरोनाच्या कालावधीमध्ये हरपलं. त्यांना त्यांच्या परिस्थितीची जाण ठेवली किंवा जाणीव झाली आणि त्यांना मुलींची रेक्टर म्हणून त्यांची नेमणूक केली आणि प्लस केशर विभाग अशा दुहेरी भूमिका बजावणाऱ्या गायकवाड मॅडम कदम वहिनी आहेत, त्यांनी जर समोर यायचं आहे, त्यांच्याकडे पोषण विभाग सोपवलेला आहे, तर त्यांच्यासाठी त्यांच्या कुटुंबासाठी आपण टाळ्या वाजवूया. तर हे आमचे सूरज कुंभार, मला मा-, मला माहिती नव्हतं की त्यांनी काल कुटुंबियांना बोलवलं होतं. गगनबावडा बघा, कोल्हापूर जिल्ह्यातील अगदी शेवटचा तालुका, दुर्गम डोंगराळ भाग आहे. ती शांत स्वभावाची आहे, पण शांत जरी असली तरी तेवढी शिस्तप्रिय आहे आणि काय त्यांच्या अंगामध्ये कौशल्य गुण आहेत हे तुम्ही आज पाहिलेलं आहे. कुंभार सरांबद्दल आपण पुन्हा एकदा टाळ्या वाजवूया.
एक मिनिट जरा, सर्वांचे सत्कार झाले आणि या कार्यक्रमाचा प्रमुख जो आपल्या संघाचा, आपल्या टीमचा कॅप्टन असे गावडे सर, ज्यांनी संपूर्ण मला त्यांची मला तर मला वाटतं काय स्तुती करण्यासाठी आपले शब्दच काही नाही आहेत, म्हणून सांगतो ते अष्टपैलू व्यक्तिमत्व ज्यांनी सर्व हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडला. संस्थेच्या वतीने मी म्हणतो जोरात काय तिन्ही वेळा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी आणि सत्कार करा, कारण तुम्ही पाहिले प्रत्यक्षात की आम्ही तर मुंबईवरून आलोय, पण की या संपूर्ण कार्यक्रमाची तयारी हे कसं करायचं, अरेंजमेंट कशी करायची, काय प्लॅन करायचे, सांस्कृतिक कार्यक्रम असो, क्रीडा असो, या सर्व क्षेत्रात अग्रेसर असणारा आणि आमच्या कमिटीचं भाग्य आहे की अशी व्यक्ती याचं मुख्याध्यापक म्हणून आमच्या संस्थेला मिळाली आणि त्यांच्या आपल्या सहकार्याने या संपूर्ण आमच्या संस्थेचं आणि आमच्या हायस्कूलचं त्यांनी नाव लौकिक केलेलं आहे. त्यामुळे गावडे सरांचं पुन्हा एकदा सर्वांनी अजून स्वागत करायचं आहे. धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी मुंबईवरून त्यांचा व्यस्त कार्यक्रम सोडून आमचे विद्यमान अध्यक्ष भिकाजी साहेब आहेत, पलीकडे आमचे विलास अर्जुन साहेब सदस्य आहेत, अशोकराव आमचे मधल्या काळामध्ये मध्ये आम्हाला थोडं किचन विभागाचा प्रॉब्लेम झाला. केसरकर यायच्या अगोदर आमच्या अशोकरावांनी खऱ्या अर्थानं किचन विभाग सांभाळला. संस्थेचे सदस्य सल्लागार आहेत, विचार करा, स्वतः जेवण शिजवत घालत होते, यांना विद्यार्थी साक्षीदार आहेत. तुमच्या लक्षात आलं असेल, या ड्रिलमध्ये खूप चांगल्या प्रकारचं गायडन्स कुंभार सरांना देणारे आमचे विजय मेजर साहेब आहेत. त्यांच्या शेजारी जरी वय झालं तरी सुद्धा स्वतः त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये इथं मुलांना प्रॅक्टिकल करून दाखवलेलं आहे. असे आमचे सुभेदार विठ्ठल साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे ज्येष्ठ सल्लागार प्रताप धारोजी उतेकर यांचे आम्हाला अनमोल मार्गदर्शन मिळतं. तर या सर्वांचं योगदान या शाळेला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मिळतंय.
आणि काल शाळेचे सांस्कृतिक कार्यक्रम संपायला बराच वेळ झाला, म्हणजे ऑलमोस्ट एक वाजला होता रात्रीचा. आणि खूप छान प्रोग्राम सादर केला मुलांनी, डान्स, काही नाटिका, ते उखाण्यांचा प्रोग्राम तुम्ही बघितला असेल. छोटे छोटेच क्लिप्स टाकलेत मी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या, पण खूप छान मुलांनी मेहनत घेतली होती आणि खूप छान प्रोग्राम सादर केला. आणि सांगायचा उद्देश असा की अशा ह्या दुर्गम भागात, म्हणजे शहरापासून, म्हणजे इथलं मेन शहर आहे ना ते आहे चिपळूण, भले यांचा तालुका खेड आहे पण यांचं जवळ असलेलं शहर आहे ते चिपळूण, सगळ्यात मोठं शहर इथलं जवळचं. तर त्या शहरापासून तीस पस्तीस किलोमीटर लांब खेडेगावात मोबाईलचा नेटवर्कसुद्धा नाही आलेला अजून, कुठल्याच म-, कंपनीचा नेटवर्क नाही आहे इकडे. अशा ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून शाळा सुरू करणं आणि ती शाळा उत्तरोत्तर वाढवत नेणं, मुलांचा पट वाढवत नेणं हे खूप मोठं जिकरीचं काम आहे. आणि त्यातच त्यांनी मागच्या वर्षी सुरू केलेलं, म्हणजे सप्टेंबर दोन हजार एकवीसपासून त्यांनी सुरू केलेलं जे सैनिक पॅटर्न सिस्टम, म्हणजे सैनिक पॅटर्नच्या धर्तीवरती ते शिक्षण दिलं जातं, तर ती एक अ-, अप्रतिम अशी योजना त्यांनी ती सुरू केली. खरंच हॅट्सऑफ आहे यांना, कारण अशा ह्या कठीण परिस्थितीत म्हणजे शाळेला ग्रँट नव्हती, आता ग्रँट मिळाली आहे, पण ह्यांनी जी वसाहत सुरू केली आहे ह्याला सरकारकडून एक रुपयाही अनुदान मिळत नाही आहे, कुठली मदत नाही आहे. तर इथले जे गावकरी आहेत, इथले जे कमिटी मेंबर आहेत, हे या ना त्या मार्गाने काही ना कुठून कुठून कोणाची हेल्प घेऊन देणग्या आणून हे वसतिगृह चालवत आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की मुलांचं वसतिगृह चालवणं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही आहे, कारण त्यांचं सकाळच्या उठण्यापासून जेवण, खाणं, नाश्ता, पाणी, परत त्यांचं राहणं, ह्या सर्व गोष्टी आल्या, यांचा बराच खर्च असतो. आणि ऑलमोस्ट साठ पासष्ट मुलं आहेत वसतिगृहामध्ये आणि शाळेमध्ये तर शंभरच्या वर पट आहे. त्या बिल्डिंगमधले मोरे काका मला इथे घेऊन आले की त्यांचं गाव आहे हे चोरवणे गाव. तर मला म्हणाले की चल आपण जाऊ आणि आमची इथली शाळा आहे ती जरा बघूया, त्यांचा प्रोग्राम आहे, त्यांची आज परेड पण आहे, ती पण आपण बघूया. तर म्हटलं ठीक आहे, आलो. आणि खरंच मला ही शाळा खूप आवडली, मनापासून आवडली. आणि मला एखादी गोष्ट मनापासून आवडली ना तर मी तुमच्यापर्यंत नक्की पोचवत राहील. उपक्रम आहे ना हा मुलांसाठी खूप छान उपक्रम आहे, खूप छान शाळा आहे, मुलांचं इथे भविष्य छान घडतंय असं मला दिसतंय. आणि त्यांना जे संस्कार, शिक्षण ह्या सर्व गोष्टी इथे चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे मिळतात. काही पालकांशी आपण बोललो, तुम्ही त्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या असतीलच. तुम्हाला हा व्हिडिओ, हा शाळेची पद्धत, ह्या शाळेतले जे लोकं मेहनत घेत आहेत, जर थोडंफार आवडलं असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शक्य तेवढ्या लोकांना शेअर करा, कारण तुम्हाला नाही तर तुमच्या आजूबाजूवाल्यांना सगळ्यांना कोणाला याची गरज असू शकते. तर नक्की शेअर करा आपल्या लोकांमध्ये. आणि त्यासोबतच ना तुम्हाला काय अजून माहिती हवी असेल, काय असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसंच मी ना, अ, ह्या शाळेचा काही न- हे आहेत कमिटी मेंबर्स आहेत, त्यांचे काही नंबर किंवा Contact details असतील ते डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन, म्हणजे जेणेकरून कोणाला आपल्या मुलांना मुलीला इथे पाठवायचं असेल किंवा काही इन्फॉर्मेशन घ्यायची असेल तर तुम्हाला त्याच्यातून मिळेल. आणि त्यासोबतच जर कोणाला ह्या शिक्षण क्षेत्रामध्ये थोडासा आपला हातभार लावायचा असेल, काही देणगी स्वरूपात द्यायचं असेल, काही वेगळ्या पद्धतीची मदत करायची असेल तर तीही तुम्ही करू शकता. आणि तुम्ही नक्की करा. कोणी आपला काय माहिती आहे का, आपण शाळा तर नाही उघडू शकत मोठी एखादी, तर ते न करताना आपण एक छोट्या छोट्या पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण आपण ह्या शिक्षण पद्धतीला किंवा हे जे उपक्रम आहे ह्याला आपण हातभार लावू शकतो, गोष्टींना मदत करू शकतो, प्रोत्साहन देऊ शकतो. तर असंही तुम्ही करू शकता. तर त्याचा मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही आपली काही देणगी किंवा काही मदत असेल ती देऊ शकता. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि असे आपले चांगले छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.